नमस्कार, महसूल शाहीच्या या विशेष माहिती सत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, गायरान जमिनीवरचं अतिक्रमण आणि त्यावर काय काय कायदेशीर उपाय आहेत. सुरुवात एका छोट्या प्रसंगाने करूया का? एका गावातनं काही कुटुंब पिढ्यानपिढ्या गायरान जमिनीवर राहत होती. आणि मग अचानक त्यांना जागा खाली करण्याची नोटीस आली. सगळे एकदम चिंतेत पडले.
साहजिक आहे.
पण मग योग्य माहिती मिळवली त्यांनी, नियमानुसार अर्ज केला आणि त्यांना दिलासा मिळाला. तर बघा, योग्य वेळी योग्य माहिती मिळणं किती महत्त्वाचं ठरतं. आज आपल्यासोबत याच विषयातले एक तज्ज्ञ आहेत. MahsulShahi चॅनेलच्या प्रेक्षकांनी जे 10 महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत त्यांची उत्तरे आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आणि हो, अशा उपयुक्त माहितीसाठी MahsulShahi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग पहिला प्रश्न जो खूप लोकांना पडतो, गायरान जमीन म्हणजे नक्की काय?
नमस्कार. गायरान जमीन म्हणजे शासनाच्या मालकीची जमीन असते ती, जी प्रामुख्याने गावाच्या सार्वजनिक किंवा सामायिक वापरासाठी राखून ठेवलेली असते.
म्हणजे उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ गुरं चारण्यासाठीची जागा किंवा गावातील स्मशानभूमी किंवा अजून काही सार्वजनिक सोयीसुविधा असतील तर त्यासाठी. मालकी सरकारची, पण वापर गावासाठी.
अच्छा. आणि मग ह्या जमिनीवर अतिक्रमण होतं म्हणजे नेमकं काय होतं?
सोपं आहे बघा. शासनाची कुठलीही परवानगी न घेता ह्या गायरान जमिनीवर काही बांधकाम करणं. मग ते घर असू शकतं किंवा कोणी शेतीसाठी वापरत असेल, एखादी झोपडी बांधली असेल. परवानगीशिवाय सरकारी जागेचा वापर म्हणजे अतिक्रमण. थोडक्यात हेच.
बरं, पण मग हे अतिक्रमण कायदेशीर करता येतं का? कारण अनेक वर्ष लोक राहत असतात तिथे.
हो, म्हणजे काही विशिष्ट परिस्थितीत आणि सरकारी धोरणांनुसार हे शक्य आहे. म्हणजे ठराविक तारखेच्या आधीचं जर अतिक्रमण असेल शेतीसाठी किंवा घरासाठी, तर ते नियमित करण्याची तरतूद काही शासन निर्णयांमधून आहे.
अच्छा.
पण त्यासाठी रीतसर अर्ज करणं गरजेचं आहे. आवश्यक कागदपत्र द्यावी लागतात. 7/12 उतारा लागतो.
तो जमिनीचा तपशील देतो.
बरोबर. किंवा पीक पाहणीचा उतारा लागतो जर शेती असेल तर. आणि नियमाप्रमाणे जो काही दंड असेल तो भरावा लागतो.
म्हणजे असं सरसकट नाही होत ते?
नाही, धोरणात बसलं तरच. प्रत्येक केस वेगळी असते.
आणि हे अतिक्रमण काढण्याची जबाबदारी नक्की कोणाची असते? म्हणजे ग्रामपंचायत पाहते की तहसीलदार?
पहिली जबाबदारी तर ग्रामपंचायतीचीच आहे. कायद्यानुसार विशेषतः जर अतिक्रमण नवीन असेल, म्हणजे साधारण 6 महिन्याच्या आतलं, तर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 53 नुसार ग्रामपंचायत थेट नोटीस देऊन कारवाई करू शकते.
हां हां अच्छा.
पण अतिक्रमण जर खूप जुना असेल तर मात्र ग्रामपंचायतीला तहसीलदारांची परवानगी घ्यावी लागते कारवाईसाठी.
हे सगळं ऐकून अनेकांना आपल्या गावातली परिस्थिती आठवली असेल.
तुम्ही कधी गायरान जमिनीचा सार्वजनिक वापर होताना पाहिला आहे का? काय कामासाठी होतो वापर? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता एक मिनी क्विज. तयार आहात? समजा गायरान जमिनीवर एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमासाठी तात्पुरता स्टेज किंवा मंडप टाकला तर ते अतिक्रमण मानलं जाईल का? काय वाटतं, हो की नाही? तुमचं उत्तर खाली कॉमेंट करा. आणि हो, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला अशीच कायद्याची नेमकी माहिती मिळत राहील. चला, पुढचा प्रश्न घेऊया. जर अतिक्रमणाविरुद्ध तक्रार करायची असेल तर सुरुवात कुठून करावी?
सुरुवात अर्थातच ग्रामपंचायतीपासून करावी. तिथे रीतसर अर्ज किंवा तक्रार देऊन कारवाईची मागणी करता येते.
आणि ग्रामपंचायतीने ऐकलं नाही तर?
तर मग वरिष्ठ पातळीवर जायचं, म्हणजे तालुका पंचायत समिती आहे, तहसीलदार आहेत किंवा अगदी जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा आपण रीतसर तक्रार दाखल करू शकतो. अच्छा, आणि समजा तक्रार केली, मग अतिक्रमणावर कायदेशीर कारवाई होते तरी कशी? म्हणजे थेट बुलडोझर येतो की काही पद्धत असते?
नाही नाही, तसं थेट काही होत नाही. एक कायदेशीर प्रक्रिया आहे त्याची. जी व्यक्ती अतिक्रमण करते तिला महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 50, 51, 53 किंवा 59नुसार आधी नोटीस दिली जाते. त्या नोटीसमध्ये त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाते. साधारणपणे 30 ते 60 दिवसांचा वेळ दिला जातो यासाठी. आणि जर त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही किंवा ते अतिक्रमण नियमानुसार नियमित होण्यासारखं नसेल तर मग बांधकाम पाडण्याची कारवाई किंवा दंड आकारण्याची कारवाई होऊ शकते. अनेकदा उच्च न्यायालयाचे निर्देश असतात, त्यानुसार पण कारवाई होते.
म्हणजे ही प्रक्रिया वाटते तितकी सोपी नाहीये. तुम्हाला काय वाटतं या कायदेशीर प्रक्रियेबद्दल? तुमचा अनुभव काय सांगतो? खाली कमेंटमध्ये सांगा बरं. आता पुढचा प्रश्न, अतिक्रमण नियमित करण्यासाठी कोणती कागदपत्र लागतात याबद्दल जरा सविस्तर सांगाल का? हो, नक्कीच. अर्ज तर लागतोच, पण त्यासोबत काही महत्त्वाची कागदपत्र जोडावी लागतात. मुख्य म्हणजे 7/12 उतारा हवा. जर शेतीसाठी अतिक्रमण असेल तर पीक पाहणीचा उतारा लागतो. जागेचा नकाशा लागतो, अर्ज करणाऱ्याचा आधार कार्ड किंवा इतर ओळखपत्र, गाव नमुना 1E चा उतारा लागतो, जागेचा पंचनामा पण लागतो जो मंडळ अधिकारी करतात तो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, शासनाने ठरवलेला जो काही दंड असेल तो भरल्याची पावती.
अच्छा.
ही कागदपत्र अचूक असणं फार महत्त्वाचं आहे, नाहीतर प्रक्रिया अडकू शकते.
बरोबर. आता समजा एखाद्याने गायरान जमिनीवर घर बांधलं आहे आणि ते खूप जुनं आहे, तर मग काय होऊ शकतं?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर अतिक्रमण खूप जुनं असेल, म्हणजे शासनाच्या धोरणामध्ये जी तारीख नमूद केली असेल त्यापूर्वीचं असेल, उदाहरणार्थ काही धोरणांमध्ये 1965 किंवा अशा काही तारखांचा उल्लेख असतो आणि ते घर फक्त राहण्यासाठी वापरलं जात असेल तर ते नियमित करण्यासाठी अर्ज करता येतो.
ओके.
पण हे पूर्णपणे त्यावेळच्या सरकारी धोरणावर अवलंबून आहे.
जर ते धोरणात बसत नसेल तर मात्र कारवाईची शक्यता असते.
आणि सरकारी जमिनीवर अतिक्रमण करण्याबद्दल उच्च न्यायालयाची भूमिका काय राहिली आहे आतापर्यंत?
उच्च न्यायालयानं खरं तर अनेक निकालांमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की सरकारी जमिनीवर, विशेषतः गायरान जमिनीवर अतिक्रमण करणं हा काही निवाऱ्याचा किंवा जागेचा हक्क म्हणून बघता येणार नाही.
म्हणजे?
म्हणजे अतिक्रमण केलं म्हणजे ती जागा कायदेशीररित्या आपली झाली असं नाही. तो हक्क आपोआप मिळत नाही. अर्थात न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा मार्ग तर नेहमीच असतो, पण न्यायालयाचा कल हा अतिक्रमणाला प्रोत्साहन देणारा नक्कीच नाहीये.
आणि आता शेवटचा प्रश्न, जो खरंच अनेकांना भेडसावतो. जर ग्रामपंचायतच काही कारवाई करत नसेल तर काय करायचं?
हो, ही एक खूप सामान्य अडचण आहे. बऱ्याचदा असं होतं, जर ग्रामपंचायत आपल्या कर्तव्यात कसूर करत असेल, कारवाई करत नसेल, तर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करावी.
म्हणजे कोणाकडे?
म्हणजे गट विकास अधिकारी, BDO आहेत, तहसीलदार आहेत किंवा थेट जिल्हाधिकारी कार्यालयात पुराव्यासकट रीतसर तक्रार नोंदवावी. आणि एवढं करूनही काहीच नाही झालं तर मग शेवटचा पर्याय म्हणून थेट उच्च न्यायालयात जनहित याचिका किंवा रिट याचिका दाखल करून दाद मागता येते.
बापरे, म्हणजे पर्याय आहेत, पण प्रक्रिया आहे. तर हे सगळं ऐकल्यावर एका सामान्य माणसाने काय लक्षात ठेवायला हवं? काही महत्त्वाच्या टिप्स द्याल का?
हो, नक्कीच. तीन मुख्य गोष्टी सांगतो ज्या लक्षात ठेवायला हव्यात. पहिली गोष्ट, कोणतीही नोटीस आली किंवा कारवाई होईल असं वाटलं तर लगेच घाबरून जाऊ नका. आधी स्थानिक प्रशासनाकडे जा, म्हणजे तलाठी कार्यालय किंवा ग्रामपंचायत कार्यालय, आणि आपल्या जागेबद्दल किंवा अतिक्रमणाबद्दल नक्की वस्तुस्थिती काय आहे, नियम काय आहेत याची खात्री करून घ्या. अनेकदा गैरसमजातून किंवा चुकीच्या माहितीमुळे उगाच त्रास होतो.
बरोबर. ही पहिली टिप झाली.
दुसरी टीप म्हणजे जर तुम्हाला अतिक्रमण नियमित करायचं असेल तर अर्ज करताना जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती एकदम अचूक आणि वेळेवर सादर करा. एक जरी कागद राहिला किंवा माहिती चुकीची दिली तर अर्ज फेटाळला जाऊ शकतो किंवा प्रक्रिया खूप लांबते. त्यामुळे यात काळजी घ्या.
ही दुसरी टीप.
हो.
आणि तिसरी?
आणि तिसरी आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची टीप, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यावर अन्याय होतोय किंवा प्रशासन तुमचं ऐकून घेत नाहीये, तर कायदेशीर सल्ला घ्यायला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दाद मागायला अजिबात संकोच करू नका. योग्य वेळी योग्य कायदेशीर मार्गांचा वापर केला तर नक्कीच मदत मिळू शकते.
खूपच महत्वाची माहिती आणि तितक्याच उपयुक्त टिप्स. तर ही होती गायरान जमिनीवरील अतिक्रमण आणि त्यावरील कायदेशीर उपायांबद्दलची आपली सविस्तर चर्चा.
हो, आणि यात महत्त्वाचं हे आहे की योग्य माहिती आणि कायद्याची थोडी जरी समज असेल तर अशा परिस्थितीतून योग्य मार्ग काढता येतो. घाबरून जाण्याची गरज नाही.
नक्कीच. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील किंवा तुमच्या काही वेगळ्या अडचणी असतील तर त्या खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. पुढच्या भागात तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
योग्य माहिती आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने गायरान जमिनीशी संबंधित आव्हानं नक्कीच यशस्वीपणे हाताळता येतात. आणि हो, अशाच माहितीपूर्ण चर्चेसाठी MahsulShahi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता एक विचार तुमच्यासाठी सोडून जातीये. आपल्या गावातील गायरान जमिनीचा वापर फक्त गुरं चारण्यापुरता किंवा इतर पारंपरिक कामांपुरता मर्यादित न ठेवता गावाच्या सामूहिक विकासासाठी अजून चांगल्या प्रकारे कसा करता येईल, काय काय करता येईल, जरा विचार करा. भेटूया पुढच्या वेळी. नमस्कार.